स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्सेस ब्लाऊजचा समोरील भाग अतिशय सोप्या पद्धतीने शिवायला शिकणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ब्लाऊजची मी संपूर्ण कटिंग याआधी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा मग कमेंट बॉक्समध्ये देते. तर हे बघा, हे मी इथे कट करून घेतलेले आहेत समोरचे पार्ट. तर याचं मी बॅक पार्ट अगोदरच शिवलेला आहे, त्याचा पण व्हिडिओ आहे चॅनलवरती. तर हे बघा, याला आता आपण कशा पद्धतीने जोडणार आहोत ते तुम्हाला मी सांगते. तर हे बघा, हे मी अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे, मधून फोल्डच आहे, ज्यामुळे आपल्याला गळ्याला गळापट्टी किंवा मग गोट लावण्याची गरज पडणार नाही. ओके, तर अगोदर आपण जे पार्ट जे आहेत ना ते एकमेकांना जॉईन करून घेत असतो, तर आपण ते आता जॉईन करून घेऊयात. तर अगोदर आपण कटोरी जॉईन करून घेऊयात. तर हे बघा, ह्या अशा पद्धतीने ठेवायच्या आहेत समोरासमोर, जेणेकरून त्या दोन्ही साईडच्या दोन रेडी होतील. ओके, आणि त्याखाली सरळ पीस ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला जसं लागतोय ना तो तशा पद्धतीने ठेवायचा आहे उलटा. ओके, तर उलटा पिसावरती हे ठेवून घ्यायचं आहे आणि साईडने एक लाईन एवढी मार्जिन ठेवत त्याला लॉक करून घ्यायचं आहे. सगळ्या साईडने एक लाईन एवढीच मार्जिन ठेवायची आहे, जेणेकरून जे पिसाचे धागे वगैरे निघतात ते निघत नाहीत, लॉक होतात ते व्यवस्थित. तर हे बघा, दोन्ही पण कटोऱ्या आपल्याला व्यवस्थित जॉईन करून घ्यायच्या आहेत. तर याचा कटिंगचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला पण लक्षात येईल याचं पफ वगैरे कसं येतं, त्याची मी अगदी सविस्तर माहिती सांगितलेली आहे त्या व्हिडिओत. ओके, तर हे बघा, इथे आपले जॉईन करून झालेलं आहे. तर आता आपण जो गळ्याचा पार्ट आहे तो जॉईन करून घेऊयात. तर हे बघा, हे अशा पद्धतीने मी ते ओपन करते. तर हे जॉईंटच आहे, तुम्ही पण अशाच पद्धतीने कट करत जा, जेणेकरून आपला गळापट्टी व गोटपट्टी लावण्याचा वेळ वाचतो. ओके, तर हे बघा, हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे सरळ ब्लाऊज पीसवरती. ओके, ते आपण उलट्या ब्लाऊज पीसवरती ठेवलं होतं, तर याला आता सरळ ब्लाऊज पीसवरती ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पलटी केल्यावरती आपलं व्यवस्थित रेडी होईल. ओके, तर हे बघा, आता याला आपण गळ्याच्या साईडने पाव इंच एवढी मार्जिन ठेवत टिपा देऊन घेणार आहोत. तर त्याआधी त्याला मी टाचण्या लावून घेते, जेणेकरून ते हलणार नाही आणि आपला गळा व्यवस्थित फिनिशिंग सहित रेडी होईल आणि हे जे साईडचे पार्ट आहेत ते पण ब्लाऊज पीसच्या खाली जाणार नाहीत. ओके, तर याच्या साईडने पाव इंच एवढी मार्जिन ठेवत त्याला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे गळ्याला. आणि याचे मी पिना काढून घेते आता, आणि मग आपण त्याचं मधलं गळ्याचा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो कट करूयात. तर हे बघा, अशा पद्धतीने हळूवारपणे तो कट करून घ्यायचा आहे. ओके, तर हे बघा, आणि गळ्याला पण छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून तो सरळ व्यवस्थित होईल. ओके, तर हे बघा, अशा पद्धतीने त्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि मग गळ्यावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे, जसं आपण बॅक पार्टला करतो तशाच पद्धतीने. तर हे बघा, एक लाईन एवढीच मार्जिन ठेवत गळ्याच्या साईडने दाबटीप देऊन घ्यायची आहे. ओके, यानंतर आता आपण याच्या साईडने लॉक करून घेणार आहोत एक लाईन एवढी मार्जिन ठेवत अस्तर व ब्लाऊज पीसला. ओके, जसं आपण कटोरीला आणि त्याला केलं होतं तसं. तर हे बघा, साईडने एक लाईन एवढीच मार्जिन ठेवायची आहे सर्व साईडने, जेणेकरून जे धागे आहेत ना ते व्यवस्थित लॉक होतात. तर हे बघा, एक लाईन एवढीच मार्जिन सफिशियंट आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही पाव इंच एवढी पण घेऊ शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित लॉक करून झालेलं आहे. तर यानंतर आपण याचं एक्स्ट्राचं कापड जे आहे ते कट करून घेऊयात.
तर त्याआधी आपण याला हुक लूप पट्टी जिथे लावायची आहे ना तिथे 2 टिपा देऊन घेऊया, जेणेकरून ते मधून कट केल्यानंतर व्यवस्थित राहील, त्याचे धागे निघणार नाहीत. जर तुम्हाला बॅक हुक ठेवायचा असेल तर तुम्ही ते असंच ठेवू शकता आणि जर फ्रंट हुक करायचा असेल तर अशा पद्धतीने टिपा देऊन त्याला मधून कट करून घ्यायचं आहे. ओके, तर त्याआधी मी एक्स्ट्राचं कापड जे आहे ते कट करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित हळुवारपणे कटिंग करून घ्यायची आहे एक्स्ट्राच्या कापडाची. अस्तरचं कापड कट नाही झालं पाहिजे, कारण त्याची कटिंग आपली परफेक्ट कटिंग असते. ओके, यानंतर आपण कटोरीचं जे आहे एक्स्ट्राचं कापड ते पण कट करून घेऊयात. तर हे बघा, अशा पद्धतीने सावकाश कटिंग करून घ्यायचे आहे आणि अस्तरच्या कापडाला कट जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर हे बघा, दुसऱ्या पण कटोरीचं आपण एक्स्ट्राचं कापड कट करून घेऊयात. यानंतर आपण याला एकमेकांना जॉईन करणार आहोत. जो समोरचा पार्ट आहे त्याला कटोरी जॉईन करणार आहोत. तर हे बघा, ते अशा पद्धतीने ठेवायचं आहे. तर हे बघा, याला अशा पद्धतीने ओपन करायचं आहे. तर याच्या आधी आपण हे बघा अशा पद्धतीने ठेवून घेऊयात लावण्या अगोदर आणि मग एक एक आपण जॉईन करूयात. तर हे बघा, खालच्या साईडने जॉईन करायला चालू करायचं आहे, जेणेकरून आपला जो पफ आहे प्रिन्सेसचा तो व्यवस्थित येतो आणि मार्जिन सेमच पकडायची आहे. तर हे बघा, इथे मी पाव इंच पकडली आहे, तुम्हाला वाटलं तुम्ही अर्धा इंच पण पकडू शकता. ओके, तर हे बघा, एक जी मार्जिन घेतली ना आपण अर्धा किंवा पाव, ती शेवटपर्यंत तेवढीच ठेवायची आहे, जेणेकरून आपला जो आकार आहे तो पण व्यवस्थित राहतो आणि पफ पण व्यवस्थित राहतो. तर हे बघा, व्यवस्थित करत त्याला टीप देऊन घ्यायची आहे, घाई करायची नाही आहे, जेणेकरून आपला पफ बिघडणार नाही. तर हे बघा, व्यवस्थित साईडने टीप देऊन घ्यायची आहे, एकदम साईडने देऊन घ्यायची आहे, जेणेकरून ते दोन्ही कापड जे आहेत ना ते लॉक होतात आणि मग धागे पण निघत नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने आता दुसरी पण आपण अशाच पद्धतीने लावून घेणार आहोत. तर पफ बघा किती सुंदर आलेला आहे. दुसऱ्या साईडचं पण खालूनच चालू करायचं आहे, जेणेकरून आपला जो पफचा जो आपण शेप दिलेला असतो ना तो जिथे आहे तिथेच व्यवस्थित येतो. तर हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित आणि त्यावरती डबल टिप देऊन घ्यायची आहे. तर हे बघा, इथे आपले दोन्ही पण व्यवस्थित जॉईन करून झालेलं आहे. तर यानंतर आपण मधून त्याला सेपरेट करून घेऊयात. तर हे बघा, अशा पद्धतीने उलटं करून जिथे टीप दिली ना त्याच्यामध्ये थोडीशी जी मार्जिन ठेवली होती तिथून ते कट करून घ्यायचं आहे. यानंतर आपण याला हुक लूप पट्टी लावून घेणार आहोत. तर त्यासाठी मी पट्ट्या रेडी करून घेतलेल्या आहेत. तर याआधी आपण याच्यावरती आपण अगोदर लूप पट्टी लावून घेऊयात. तर हे बघा, लूप पट्टी आपल्याला ही नेहमी खालच्या साईडने लावायची असते. तर इथे मी 3 इंचाची पट्टी घेतली होती, ती डबल फोल्ड आहे, तिला मी खालून अशा पद्धतीने लॉक करून घेतलंय आणि ती गळ्याच्या साईडने ठेवते मी. तर हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही फोल्ड करून पण ठेवू शकता. मी दुसरी त्या पद्धतीने लावून दाखवते. तर हे बघा, हे अशा पद्धतीने ठेवायचे गळ्याच्या साईडने आणि ते पाव इंच एवढी मार्जिन ठेवत व्यवस्थित सारखीच मार्जिन ठेवत टीप देऊन घ्यायची आहे. ओके, तर हे बघा, इथे टीप देऊन घ्यायची आहे व्यवस्थित. आणि जी आपली लूप पट्टी असते ती 1 इंच एक्स्ट्रा असते, तर ती एक्स्ट्राच झाली पाहिजे, त्यासाठी ती 3 इंचाची कट करून घेतलेली आहे. तर हे बघा, यानंतर एक्स्ट्राचं मी कट करून जिथे आपण टीप मारली ना त्यावरती ते दुसऱ्या साईडचं टोक ठेवून घ्यायचं आहे, थोडंसं नॉर्मल पुढे, आणि त्यावरती टीप देऊन घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित हुकचं जे तोंड आहे ते जाईल एवढं तिथे मार्जिन ठेवायची आहे. साधारणतः पाऊल लाईन एवढी सफिशियंट आहे पाव इंच एवढी. तर हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित हळूवारपणे तिथे टीप देऊन लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली टीप निघणार नाही. तर हे बघा 1 इंच एक्स्ट्रा असते तर ती आपली व्यवस्थित रेडी झालेली आहे. तर यानंतर आता आपण हुकपट्टी लावून घेणार आहोत. तर हुकपट्टी आपण सरळ ब्लाऊजवरून खाली दुमडत असतो. तर हे बघा अशा पद्धतीने. तर ही पण मी 2 इंचाची कट करून घेतलेली आहे आणि ही मधून फोल्ड आहे, जेणेकरून ती व्यवस्थित आपल्याला लावता येईल. तर हे बघा तुम्हाला तसं जमत नसेल तर तुम्ही हे बघा अशा पद्धतीने ठेवू शकता. असं थोडंसं फोल्ड करून वरच्या साईडने फोल्ड करायचं आहे, जेणेकरून ते खाली गेल्यावरती व्यवस्थित आतमध्ये लॉक होईल. तर हे बघा अशा पद्धतीने इथे पण पाव इंच एवढी मार्जिन ठेवायची आहे आणि व्यवस्थित त्याला लॉक करून घ्यायचं आहे. तर हे बघा मार्जिन सेमच ठेवायची आहे, जेणेकरून आपला जो आकार आहे तो व्यवस्थित राहतो हुकलूक पट्टीचा. तर हे बघा हे अशा पद्धतीने एक्स्ट्राचा दोरा कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचे जे कापड आहे ते पण कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ते बघा अशा पद्धतीने ते रफ करून घ्यायचं आहे आणि मग हे एकदा फोल्ड करून पुन्हा एकदा अशा पद्धतीने फोल्ड करायचं. तर हे बघा हे अशा पद्धतीने राहिलं पाहिजे, अस्तरचं कापड वरच्या साईडने राहिलं नाही पाहिजे. तर हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित आणि याला मधोमध टीप देऊन घ्यायची आहे. यावरती आपल्याला हुक लावायचे असतात. तर हे बघा इथे आपली हुक पट्टी पण लावून झालेली आहे. दोन्ही पण दाखवते मी तुम्हाला, दोन्ही पण व्यवस्थित लावून झालेले आहेत. तर हे बघा फिनिशिंग सहित आपलं व्यवस्थित रेडी झालेलं आहे. त्यानंतर आता आपण कमरेची पट्टी लावून घेणार आहोत. तर हे बघा इथे मी 2 इंचाची पट्टी रेडी करून घेतलेली आहे. तर हे बघा अशा पद्धतीने ती ठेवायची आहे वरच्या साईडने आणि याची मी एक्स्ट्राची जी आहे झालेली ती कट करून घेते. तर हे बघा व्यवस्थित अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे अगोदर. जर आपण दुसऱ्या साईडने लावत असतो तर त्याला फोल्ड केलं असतं. तर यानंतर बघा आता टीप देऊन घ्यायची आहे आधी अगोदर आणि जिथे हुकलूक पट्टी आहे ना तिथे थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे. तर हे बघा जो टक्स आहे ना तो बाहेरच्या साईडने ठेवायचा आहे आणि हे बघा अशा पद्धतीने ते फोल्ड करून घ्यायचं आहे. ओके, तर हे बघा इथे पाव इंच एवढीच मार्जिन ठेवायची आहे व्यवस्थित सरळ लाईनमध्ये, जेणेकरून तो आपला कमरेचा पार्ट जो आहे तो खालीवर व्हायला नको. यावरती अशा पद्धतीने एकदा फोल्ड करून पुन्हा एकदा फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आणि साईडने टीप देऊन घ्यायची आहे. साधारणतः अर्धा इंच एवढी पट्टी ती रेडी होते. तर हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित एकदम कड्याने टीप देऊन घ्यायची आहे. तर ते टक्सचं बघा कसं बाहेरच्या साईडने आहे तशाच पद्धतीने ठेवायचं आहे. तर हे बघा आपला एक पार्ट रेडी झालेला आहे, त्याचा पप पण व्यवस्थित आहे अजून. तर दुसरा पण पार्ट आपण अशाच पद्धतीने रेडी करून घेणार आहोत. दुसरी पण पट्टी तशाच पद्धतीने लावून घ्यायची आहे. तर हे बघा या साईडने आपण अगोदर फोल्ड करून घेणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने आणि जो टक्स आहे तो अशा पद्धतीने बाहेरच्या साईडने ओढायचा आहे, जेणेकरून तो व्यवस्थित राहतो. तर हे बघा अगोदर लॉक करायचं आहे जेणेकरून ते निसटणार नाही इझिली. तर हे बघा इथे पाव इंच एवढी मार्जिन ठेवत मी ते व्यवस्थित लॉक करून घेतलं आहे आणि इकडे पण साईडने टीप देऊन लावून झालेली आहे आपली पट्टी. तर हे बघा दुसरा पण पार्ट आपला व्यवस्थित रेडी झालेला आहे. तर यानंतर आता आपल्याला स्लीव्ज रेडी करून घ्यायचे आहे. तर ते स्लीव्जची पण कटिंग करून घेतलेली आहे मी. तर हे बघा, या अगोदर अशा पद्धतीने ठेवायचे आहेत समोरासमोर. खोल जो भाग आहे तो समोर ठेवायचा आहे किंवा मग दुसरा जो आहे उंचून भाग तो पण ठेवू शकता. तरी ते मी खोल भाग ठेवलेला आहे जेणेकरून आपल्या स्लीव्ह ज्या आहेत त्या दोन्ही साईडच्या दोन रेडी होतील, एकाच साईडच्या होणार नाहीत. आणि त्यानंतर त्या सरळ blouse पीसच्या कापडावरती ठेवून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित सरळ जे blouse पीसचं कापड आहे त्यावरतीच ठेवायचे आहेत आणि ते पार्ट आहेत ना ते समोरासमोर ठेवायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने, जेणेकरून आपल्या जे दोन्ही स्लीव्ज आहेत ते दोन्ही साईडच्या रेडी होतील. तर हे बघा, हे दोन्ही पार्ट खोल भागाचे ते एक समोरासमोर आलेले आहेत. तर यानंतर आता आपण यावरती टीप देऊन घेणार आहोत. तर हे बघा, साधारणतः पाव इंच एवढी मार्जिन ठेवत टीप देऊन घ्यायची आहे. ओके, तर हे बघा, हे अशा पद्धतीने सरळ ठेवायचं आहे. अगोदर सरळ blouse पीसवरतीच ठेवून घ्यायचे आहेत त्या, हे लक्षात ठेवा. तर हे बघा, इथे पाव इंच एवढी मार्जिन ठेवत आपण सरळ टीप देऊन घेणार आहोत. वाकडी तिकडे टीप होऊ द्यायची नाहीये, कारण आपली बाही सरळ दिसणार नाही मग त्यामुळे. तर हे बघा, इथे सरळ टीप देऊन घ्यायची आहे व्यवस्थित अशा पद्धतीने. दुसरी पण बाही आपण लगेचच लॉक करून घेऊयात, जेणेकरून ते दोन्ही साईडच्या आहेत ते व्यवस्थित दोन्ही साईडच्या राहतील. तर हे बघा, पाव इंच एवढीच मार्जिन ठेवायची आहे आणि व्यवस्थित त्याला लॉक करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे बघा, अशा पद्धतीने ओपन करायचं आहे आणि त्यावरती रफ करून घ्यायचं आहे किंवा मग त्यावरती तुम्ही टीप पण देऊ शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने पकडून यावरती एक लाईन एवढी मार्जिन ठेवत शिलाई देऊन घ्यायची आहे. तर हे बघा, हे व्यवस्थित करत शिलाई देऊन घ्यायची आहे. अस्तरचं कापड वरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि blouse पीसचं पण कापड गोळा होऊ द्यायचं नाहीये. ओके, तर हे बघा, अशा पद्धतीने सावकाश टीप देऊन घ्यायची आहे त्यावरती. तर हे बघा, इथे आपली बाही रेडी झालेली आहे. यानंतर आता आपण जे साईडने एक लाईन एवढी मार्जिन ठेवून टीप देत असतो ना त्या पद्धतीने हिला लॉक करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित हळूवारपणे लॉक करून घ्यायचं आहे. एक लाईन एवढी मार्जिन सफिशियंट आहे. तर हे बघा, इथे झालेली आहे एक बाही आपली रेडी. दुसरी पण त्याच पद्धतीने करून घ्यायची आहे. ओके, तर हे बघा, अशा पद्धतीने एक लाईन एवढी मार्जिन ठेवत त्यावरती टीप देऊन घ्यायची आहे. यानंतर साईडने एक लाईन एवढी मार्जिन ठेवतच व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, ते आपले दोन्ही पण बाहेर रेडी झालेले आहेत. तर याचं एक्स्ट्राचं कापड आपण लगेचच कट करून घेऊयात. तर हे बघा, सावकाश कटिंग करायची आहे एक्स्ट्राच्या कापडची. अस्तरच्या पार्टला कट झाला नाही पाहिजे, कारण की ते आपली परफेक्ट कटिंग असते. तर हे बघा, इथे ही एक बाही रेडी झाली आहे. दुसरी पण आपण व्यवस्थित कटिंग करून रेडी करून घेऊयात. तर हे बघा, दुसरी पण आपली व्यवस्थित रेडी झालेली आहे. यानंतर आता आपण दोन्ही पार्ट जॉईन करणार आहोत, फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट, आणि मग त्याला बाही जोडून घेणार आहोत. तर हे बघा, इथे फ्रंट पार्ट घेतलेला आहे. तर बॅक पार्टचा व्हिडिओ मी आधी टाकलेला आहे, तो तुम्ही बघा नक्की. त्याची डिझाईन पण खूप सुंदर केलेली आहे मी. तर हे बघा, अशा पद्धतीने ठेवायचं आहे हे सरळ, आणि हे बघा, अशा पद्धतीने बॅक पार्ट ठेवून घ्यायचा आहे अगोदर आणि त्यावरती सरळ पार्ट ठेवून घ्यायचा आहे. आणि वरच्या साईडने एक लाईन एवढी मार्जिन ठेवत आपण ते लॉक करून घेणार आहोत. तर त्याआधी बघायचं साईडने व्यवस्थित आलेले आहेत का नाही पॉईंट, जर एक्स्ट्राचे असतील तर ते कट करून घ्यायचे आहेत. बाई जोडतानाच ही काळजी घ्यायची आहे.
तर हे बघा, इथे एक लाईन एवढी मार्जिन ठेवत टीप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपण ते फिनिशिंग सहित रेडी करू शकतो शोल्डर. तर हे बघा, व्यवस्थित एक लाईन एवढीच मार्जिन ठेवायची आहे, जास्त ठेवायची नाही आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजची उंची कमी पडायला नको. तर हे बघा, इथे एक लाईन एवढी मार्जिन ठेवत मी त्याला लॉक करून घेते आणि दुसऱ्या पण साईडने तशाच पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने. तर हे बघा, बॅक पार्ट याचा मी अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. तर एक लाईन एवढीच मार्जिन ठेवायची आहे, लक्षात ठेवा, जास्त घेतली तर आपली उंची कमी होऊ शकते. तर हे बघा, इथे व्यवस्थित अशा पद्धतीने रेडी करून घेतलेलं आहे. तर याला आता आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आणि शोल्डर व्यवस्थित धरून त्याला अर्धा इंच इकडच्या साईडने घ्यायचं आहे आणि इकडे तिरकी लाईन घ्यायची आहे टिपेची, जेणेकरून आपले शोल्डर उतरत नाही. तर हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित. तर हे बघा, इथे डबल टिप देऊन मी व्यवस्थित ते लॉक करून घेतलेलं आहे. आणि आता आपण जिथे एक लाईन एवढी मार्जिन ठेवत टिप दिली ना, त्यावरती पण टिप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून ते व्यवस्थित लॉक होईल. तर हे बघा अशा पद्धतीने आपलं फिनिशिंग सहित शोल्डर जोडून रेडी झालेलं आहे. तर हे बघा, इथे पूर्ण उंची बरोबर 13 आलेली आहे, त्याची कमी पण झालेली नाही आणि जास्त पण नाही. तर हे बघा, दुसऱ्या पण साईडने तशाच पद्धतीने करायचे, इकडच्या साईडने अर्धा इंच घ्यायचे गळ्याच्या साईडने आणि इकडे 3 लाईन एवढंच ठेवायचे, जेणेकरून आपले शोल्डर उतरत नाही. तर हे बघा अशा पद्धतीने तिरकी टीप घ्यायची आणि दुसरी पण टीप तशाच पद्धतीने घ्यायची आहे, मार्जिन सेम ठेवत. आणि मग तिसरी टीप जिथे शोल्डरची एक लाईन एवढी मार्जिन ठेवत आपण लॉक करून घेतलं होतं ना, त्यावरती देऊन घ्यायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने, जेणेकरून आपल्या शोल्डरचे जे धागे आहेत ते टोचत नाहीत, फिनिशिंग सहित आपलं शोल्डर रेडी होतं. तर हे बघा, इथे आपलं blouse व्यवस्थित रेडी झालेलं आहे स्टिच करून. तर हे बघा, इथे एक्स्ट्राचं जे आहे ना त्यावरती मी टीप देऊन मग ते एक्स्ट्राचं कट करून घेते, जेणेकरून त्याचे धागे निघणार नाहीत टीप दिल्यामुळे. तर हे बघा अशा पद्धतीने. तर यानंतर आता आपण यावरती स्लीव जोडून घेणार आहोत. तर हे बघा व्यवस्थित आपलं रेडी झालेलं आहे. तर स्लीव जोडण्या अगोदर हे चेक करून घ्यायचं आहे दोन्ही साईडचं, ते व्यवस्थित सरळ आहे की नाही. जर एक्स्ट्राचं असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. शोल्डर पण चेक करायचे. तर हे बघा, इथे शोल्डर पण व्यवस्थित आलेले आहेत. यानंतर याला अशा पद्धतीने ओपन करून ठेवायचं आहे आणि मग दोन्ही स्लीव्ज ठेवून घ्यायचे आहेत. जो स्लीव्हचा खोल भाग आहे तो समोरच्या पार्टकडून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आणि मग त्याला पाव इंच एवढी मार्जिन ठेवत आपण लॉक करून घेणार आहोत. तर त्याआधी स्लीव्हचं सेंटर काढायचं आहे, त्याला व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची आहे आणि तिथे शोल्डरच्या लाईनवर तिथे ठेवून घ्यायचं आहे. ओके, तर हे बघा अशा पद्धतीने आणि मार्किंग केल्यानंतर आपण सेम मार्जिन पकडत त्याला लॉक करून घेणार आहोत. तर जे शोल्डर जोडलेलं आहे ते मागच्या साईडने करायचं आहे, जो एक्स्ट्राचा पार्ट आहे ना अर्धा इंचाचा तो. तर हे बघा, इथे पाव इंच एवढी मार्जिन ठेवत व्यवस्थित स्लीव्ज आपल्या लॉक करून घ्यायचे आहेत. ओके, तर हे बघा अशा पद्धतीने मार्जिन सेमच पकडायची आहे, जेणेकरून आपल्या स्लीव्ज व्यवस्थित बसतात मग. तर हे बघा इथे व्यवस्थित पुरलेली आहे स्लीव्ज.
तर तुम्ही या ब्लाऊजचं कटिंगचा व्हिडिओ नक्की बघा. तर हे बघा व्यवस्थित झालेली आहे एका साईडने लॉक. तर अशा पद्धतीने मधूनच अगोदर शिलाई देऊन घ्यायची आहे आणि मग दुसरी जी शिलाई आहे डबल टीप ती आपण एका साईडने देऊ शकतो. तर हे बघा अशा पद्धतीने दिल्यामुळे आपली बाहीचं सेंटर व्यवस्थित सेंटरला येतं. तर हे बघा व्यवस्थित इकडच्या साईडने पण ती तेवढीच मार्जिन पकडायची आहे, पाव इंच एवढी किंवा मग तुम्ही अर्धा इंच एवढी पण घेऊ शकता. तर हे बघा इथे अशा पद्धतीने पाव इंच एवढी मार्जिन ठेवत दुसऱ्याही साईडने मी लॉक करून घेतलेला आहे. तर यावरती आता आपण डबल टिप देऊन घेणार आहोत. तर डबल टिप देताना ते एकदम कडेने देऊन घ्यायची आहे, जेणेकरून त्याचे धागे आहेत ते निघणार नाही. तर हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित एकदम कडेने डबल टिप देऊन घ्यायची आहे. ओके, तर हे बघा इथे आपली डबल टिप पण देऊन झालेली आहे. तर यानंतर आता आपण दुसरी स्लीव्ज रेडी करून घेऊया. तर हे बघा स्लीव्हचं सेंटर व्यवस्थित आलेलं आहे आणि जी इकडची फिनिशिंगची लाईन आहे ती पण सरळ आलेली आहे, यामुळे आपली जी फिटिंगची लाईन आहे ते पण सरळच येणार आहे. तर हे बघा दुसऱ्या साईडची पण आपण आता स्लीव्ह जोडून घेऊयात. तर हे बघा अशा पद्धतीने ओपन ठेवायचं आहे, स्लीव्हचं सेंटर काढायचं आहे, पाव इंच एवढी मार्जिन ठेवत त्यावरती शिलाई देऊन घ्यायची आहे आणि मग डबल टिप देऊन घ्यायची आहे. पहिल्यासारखंच इथे पण प्रोसिजर करायची आहे. ओके, तर हे बघा अशा पद्धतीने एकदम हळुवारपणे स्लीव जोडून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते कमी जास्त होत नाहीत. ओके, तर हे बघा इथे डबल टिप देताना नेहमी कडेनेच द्यायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने इथे आपली डबल टिप पण देऊन झालेली आहे. तर इथे स्लीव्ज थोडीशी एक्स्ट्रा झालेली आहे, तर त्यावरती मी थोडीशी तिरकी टिप देऊन ते एक्स्ट्राचं कापड कट करून घेत आहे. तर हे बघा दुसऱ्या साईडने पण तशाच पद्धतीने तर असं केल्यामुळे आपली फिटिंग व्यवस्थित फिनिशिंग सहित येते. ओके, तर हे बघा अशा टिप्स नेहमी लक्षात ठेवायच्या. तर हे बघा अशा पद्धतीने यानंतर व्यवस्थित blouse ठेवून याला आपण सेंटरवरती ठेवून व्यवस्थित प्रेस करून घेणार आहोत. याला आता आपल्याला फिटिंग करायची आहे, तर ते तुम्हाला मी सांगते. तर याआधी मी फिटिंगचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही बघू शकता. ओके, तर हे बघा व्यवस्थित अशा पद्धतीने सेंटरला ठेवून घ्यायचं आहे आणि तिथे पिना लावून व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. तर फिटिंगचा व्हिडिओ मी एकदम सावकाश सांगितलेला आहे, तर तो तुम्ही नक्की बघा. तर हे बघा व्यवस्थित अशा पद्धतीने पिना लावून झाल्यानंतर याला आपण साईडने एक लाईन एवढी मार्जिन ठेवत टीप देऊन घेणार आहोत, जेणेकरून जे धागे आहेत ते आतमध्ये लॉक होतात उलटी टीप दिल्यानंतर. तर हे बघा अशा पद्धतीने झाल्यानंतर याला आपण साईडने एक लाईन एवढी मार्जिन ठेवत व्यवस्थित टीप देऊन लॉक करणार आहोत. तर हे बघा फिनिशिंगची ही एक खूप महत्त्वाची इम्पॉर्टंट टीप आहे. तर हे बघा अशा पद्धतीने एक लाईन एवढीच मार्जिन ठेवायची आहे, जास्त घ्यायची नाही आहे, कारण की ते आपल्याला फिटिंगची जी मार्जिन आपण सोडलेली असते ती कमी पडायला नको. ओके, तर हे बघा अशा पद्धतीने एक लाईन एवढी मार्जिन ठेवत व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने पण त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. ओके, तर हे बघा अशा पद्धतीने मार्जिन एक लाईन एवढीच ठेवायची, जे मोंड्यातले जॉईंट आहेत ते वरच्या साईडने घ्यायचे आहेत दोन्ही पण. ओके, तर हे बघा अशा पद्धतीने झाल्यानंतर याला आपण व्यवस्थित उलटं करून प्रेस करून ठेवून घेणार आहोत. यानंतर आपण यावरती टाकणार आहोत फिटिंगची मापे. ओके, तर इथे दंड घेर होता याचा 5चा आणि छाती आहे याची 32ची, तर तिचा चौथा भाग होतो मग 8 आणि कंबर आहे इथे 26चं, तर त्याचा चौथा भाग टाकायचा आहे मग तिथे 7.5. ओके, तर यानंतर व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. 5ला मार्किंग करायची आहे. त्यानंतर छातीचा चौथा भाग आणि मग कमरेचा चौथा भाग. तर इथे कमरेचा चौथा भाग होतोय 6.5, चुकून 7.5 बोलले मी. तरी बघा इथे 8 व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची आहे 8ला आणि मग खाली 6.5ला. ओके, तर हे बघा अशा पद्धतीने इथे जिथे पिना लावल्यात ना आपण तिथे ठेवून मग तिथे 6.5ला मार्किंग करून घ्यायची आहे. तर जे पिना दिसत आहेत ना त्यावरतीच ठेवायचे, ते 1 इंच जे एक्स्ट्राचं असतं ना ते 1 इंच एक्स्ट्राच ठेवायचं आहे लूक पट्टीचं. ओके, तर हे बघा इथे आपली लाईन व्यवस्थित सरळ आलेली आहे फिटिंगची, तर त्यावरती आपण मार्किंग करून आपण त्यावरती टीप देऊन घेणार आहोत. ओके, तर हे बघा अशा पद्धतीने बाहीच्या साईडने पण व्यवस्थित त्यावरती टीप देऊन घेऊयात. तर हे बघा अशा पद्धतीने एकदम हळूहळपणे. ओके, तर ही बघा ही आपली फिनिशिंगची ते फिटिंगची लाईन व्यवस्थित फिनिशिंग साईज सरळ आलेली आहे. ओके, तर यावरती व्यवस्थित अगोदर लॉक करून सरळ टीप देऊन घ्यायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने जे मोंढ्यातले जॉईंट आहेत ना ते वरच्या साईडनेच ठेवायचे आहेत प्रत्येक वेळेस, लक्षात ठेवा. ओके, तर हे बघा इथे व्यवस्थित अशा पद्धतीने करायचे, अगोदर लॉक करायचं आहे जेणेकरून आपली टीप लवकर निघत नाही. तर हे बघा हे मोंढ्यातले जॉईंट वरच्या साईडला ठेवायचेत आणि मग खाली सरळ टीप घ्यायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने, आणि खाली टीप घेतल्यानंतर पण तिथे व्यवस्थित लॉक करून घ्यायची आहे जेणेकरून ती दुसऱ्या निघत नाहीत लवकर. दुसऱ्या साईडने पण तशाच पद्धतीने करून घ्यायचं आहे. जिथे आपण पिना लावलेल्या आहेत ना जे 1 इंच एक्स्ट्रा ठेवून पट्टी तिथून माप टाकायचं आहे. तर हे बघा इथे 5 दंड घे टाकून घेते मी, छातीचं माप टाकते मग 8. तर हे बघा अशा पद्धतीने करायची व्यवस्थित अगोदर बाहीला आणि मग तिथे मार्किंग करून घ्यायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने, आणि मग तिथे टाकूयात आपण छातीचं माप आता. तर इथे त्याचा चौथा भाग किती होतो 8. तर हे बघा अशा पद्धतीने इथे ठेवून घ्यायचं आहे टेप. ओके, 1 इंच ती लूक पट्टी जास्त ठेवून. तर हे बघा इथे 8ला मार्किंग केली आहे. हे बघा इथे सरळ लाईन आली आहे. तर यानंतर आता आपण कमरेचा चौथा भाग 6.5ला पण मार्किंग करून घेऊयात. ओके, आणि मग तिथे सरळ लाईन ओढून आपण त्यावरती व्यवस्थित टीप देऊन फिटिंग करून घेणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने अगोदर लॉक करून सरळ टीप घ्यायची, मोंडातले जॉईंट वरती ठेवायचेत आणि वरती पण लॉक करून घ्यायचे. तर हे बघा अशा पद्धतीने आपली ब्लाऊजची फिटिंग पण झालेली आहे. यानंतर यावरती करायचे असतात लूक आणि लावायचे असतात हुक. ओके, तर ते करून घ्यायचं आहे नंतर. तर इथे आपली blouse शिवून व्यवस्थित रेडी झालेला आहे. तर हे बघा दिसल्यावरूनच कळतंय अंगावर घातल्यावर तो व्यवस्थित येणार आहे. फिटिंगची लाईन व्यवस्थित सरळ आलेली आहे, गळा पण व्यवस्थित आहे, प्रिन्सेसचे टक्स पण व्यवस्थित आहे. तर हे बघा इथे मी तुम्हाला खूप सावकाश सांगितलेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला व शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, तर जिथे आपण फिटिंग केली होती ना तिथे त्याच्या साईडने एक्स्ट्राच्या टिपा पण मारून घ्यायच्या आहेत आणि यावरती लूक करून घ्यायचे आहेत आणि हुक पण लावून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपला blouse पूर्ण स्टिच करून रेडी झालेला आहे. तर याचा बॅक पार्ट पण मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा हा फ्रंट पार्ट खूप सुंदर दिसत आहे, टक्स पण व्यवस्थित आला आहे. तर तुम्ही याचं कटिंगचा व्हिडिओ नक्की बघा. तर हा बघा हा बॅक पार्ट आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. ओके.